शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी पक्षातील नेत्यांबाबत महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. सरनाईकांच्या आधीपासून राजन विचारे हे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत असं सांगत त्यांनी विचारे यांच्या पक्षनिष्ठेचं कौतुक केलं. राऊत म्हणाले, शिवसेना ही निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या आधारावर उभी राहिली आहे आणि राजन विचारे यांच्यासारखे नेते आजही ठाकरे कुटुंबाशी प्रामाणिक आहेत. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधारी गटावर अप्रत्यक्ष टीका झाल्याचे दिसून आलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात या विधानाची जोरदार चर्चा रंगली आहे.
प्रताप प्रताप सरनाईक नावाच्या धोंडाला कोणी शेंदूर फासला? उद्धव ठाकरेंनीच फासला ना. बघा, हे सगळे प्रताप सरनाईक, eknath shinde वगैरे वगैरे जे लोक आहेत, त्यांचं कर्तृत्व काय आहे, काय त्यांनी शौर्य दाखवलं मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, हा त्यांनी या विषयावर बोलू नये. प्रताप सरनाईक यांच्या आधीपासून राजन विचारे हे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? प्रताप सरनाईकांना प्रताप सरनाईक अनेक पक्ष फिरून शिवसेनेमध्ये आमदार होण्यासाठी आले आणि मंत्री होण्यासाठी त्यांनी बेईमानी केली. त्यांच्या घरावरती ईडीच्या धाडी पडल्या, बरोबर. त्यानंतर ते पळून गेले. हा त्यांचा इतिहास आहे. त्यांनी राजन विचारे किंवा अन्य तिकडे जे आमचे शिवसैनिक आहेत ठाण्यातले, त्यांच्याविषयी न बोललेलं बरं, कोणीच बोलू नये.